नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 5025 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 270 क्विंटल, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 506 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 2500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 31,858 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल.